जय हिंद, जय भारत. आज दुसऱ्यांदा डी सी पी विक्रम साळी साहेबांच्या जवळ आलेलो आहे. हे येण्याचं कारण असं, पाच हजार तीनशे चौसष्ट मीटर एव्हरेस्ट शिखर बेस कॅम्प यांनी आता पूर्ण केला आणि इतिहासामध्ये आपलं नाव सुवर्ण अक्षराने त्यांनी लिहिलेलं आहे. त्याचबरोबर सहाशे किलोमीटर सायकलिंग केलेलं आहे आणि असे बरेच रेकॉर्ड यांच्या नावावरती आहेत. चौदा वेळा क्रॉस कंट्री केलेले आहे, म्हणजे मॅरेथॉन पळालेले आहेत. शरीर जर साहेबांचं दणकट असेल तर ह्याचा अर्थ असा नाही की हे करत नाहीत, तर हे रेग्युलर रनिंग करतायत, स्विमिंग करतायत. आणि कालच यांच्याबरोबर ट्रॅकला जाण्याचा योग आला तर आमच्या पुढं साहेब पळत होते, त्यामुळे ट्रॅकसुद्धा यांच्या करून आलेलो आहे. तर अशा साहेबांजवळ आम्ही आलेलो आहे. साहेबांनी एव्हरेस्ट शिखर कसं क्रॉस केलं, कारण हे पैलवान होते, पैलवानकीतून इंजिनिअरिंग केली आणि इंजिनिअरिंग करत करत महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या क्लास वनच्या तीन पोस्ट एका वेळेला काढलेल्या आहेत. अशा व्यक्तीजवळ आम्ही आलेलो आहे, त्यांच्याकडून इतिहास जाणून घ्यायचा आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, की तुम्ही एव्हरेस्ट शिखरचं जे प्लॅन केला होता त्या कसं काय अचानक तुमच्या मनामध्ये आलं साहेब?
एव्हरेस्ट बाबत मला पहिल्यापासूनच उत्सुकता होती आणि आमच्या छत्रपती संभाजीनगर ग्रामीणमध्ये एक रफिक म्हणून अ, पोलीसमध्ये आहेत अंमलदार, त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट आला.
हां. हां.
त्यांनी अ, तिसऱ्या अटेम्प्टमध्ये एव्हरेस्ट समिट केलेलं होतं त्यांनी, रफिकने.
त्यांनी बर.
तर त्यांनी मला आवड लावली ट्रेकिंगची. मग आम्ही इथं संभाजीनगरमधले छोटे मोठे ट्रेक केले आणि त्या त्यांच्या ग्रुपमध्ये गेल्यामुळं मला एव्हरेस्ट बेस कॅम्पचे पण ते वेगवेगळे टूर घेऊन जात होते, तर त्यात मी एनरोलमेंट केलं आणि त्यांच्यामुळे हे शक्य झालं.
बर. तुम्ही आता अधिकारी आहे बरोबर, तुम्हाला आराम करायला संधी मिळत होती तरी सुद्धा तुम्ही त्रास करण्याचं काय काम केलं?
नाही, मला ॲडव्हेंचर स्पोर्ट्सची आवड आहेच. जसं तुम्ही बोलला सहाशे किलोमीटर मी सायकलिंग केलेलं आहे, तर त्यानंतर हाफ मॅरेथॉन पण केल्या. आता रनिंग, स्विमिंग आणि सायकलिंग परत चालू आहे माझा हाफ आयर्नमॅन.
मग आता एव्हरेस्टसाठी जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळी तुम्हाला ही भीती नव्हती का की एव्हरेस्टमध्ये असे पण काही झाले की एकोणीशे एकाहत्तर पासून किंवा त्याच्या अगोदरपासून सुद्धा एव्हरेस्ट शिखर क्रॉस करणारे लोक आहेत, ते तिथे डेड बॉडी त्यांच्या पडलेले आहेत, त्या डेड बॉडीचं खाली आणता येत नाही, एवढी परिस्थिती वाईट आहे.
राईट.
मग तरी तुम्हाला माहीत असून सुद्धा तुम्ही ते जाण्याचा निर्णय घेतला, तुम्हाला भीती वाटली नाही का?
नाही, भीती अ, थोडी बहुत. अ, हा मी जो अ, आता इव्हेंट केला तो एव्हरेस्ट बेस कॅम्प आहे, पाच हजार तीनशे चौसष्ट मीटर अल्टिट्यूडवरती, आणि एव्हरेस्ट समिट जे आहे ते तिथून पुढं अजून तीन हजार मीटर बाकी आहे.
हम्म. हा.
पण बेस कॅम्पला जाणं सुद्धा तेवढंच रिस्की, म्हणजे तिथं गेल्यानंतर जसं तुम्ही हाय अल्टिट्यूड गेन करता तसं ऑक्सिजन कमी होतो आणि भूक लागत नाही, झोप लागत नाही, ह्या बरेच तुम्हाला चॅलेंजेस फेस करावे लागतात.
हम्म.
तर यामध्ये भीती काही ठिकाणी असं वाटतं पण की आपण हे सोडून द्यावं, परत यावं. हा टोटल पंधरा दिवसाचा टूर आहे.
पंधरा दिवस तुम्ही त्या हे फेजमध्ये होता त्या रनिंग?
हा, त्या फेजमध्ये रोज तुम्हाला दहा ते बारा किलोमीटर ट्रेक करावा लागतो आणि जसं तुम्ही अल्टिट्यूड गेन करता तशी तुमची भूक कमी होते, ऑक्सिजन कमी होतो. म्हणजे ह्यामध्ये एकच आहे की तुमची मानसिकता आणि इच्छाशक्ती कणखर ठेवावी लागते, तरच हे शक्य होतं आणि त्या ग्रुपच्यामुळे मला ते शक्य झालं.
बरोबर. पण तुम्हाला मध्ये चालत असताना असं वाटलं नाही का आता हे सोडून द्यावं आणि परत जावं, कशाला आलो इकडं, असं वाटलं नाही का सर?
नाही, ॲक्च्युली मी तो ट्रेक एन्जॉय केला. त्याच्या मागे एक कारण असं आहे की मी प्रॅक्टिस खूप केली होती ट्रेकिंगला. जसं आपण काल खंडोबा मंदिरात गेलो, जो ट्रेक आहे तो जवळपास मी अडीचशे वेळा तिथं जाऊन आलो इथं आल्यापासून कॅम्पमध्ये.
त्या खंडोबा मंदिरला?
खंडोबा डेली मी जातच होतो आणि बाकी मला इतर रनिंगची, सायकलिंगची सवय असल्यामुळे माझा तो स्टॅमिना आहे तो ऑलरेडी चांगला होता. फक्त तिथं मला शेवटच्या लास्ट स्टेज आहे त्या ठिकाणी फक्त झोपेचा प्रॉब्लेम आला, पण असं बाकी विशेष जाणवलं नाही.
बरोबर. मग ज्यावेळी तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळालं, तुमचं पूर्ण झालं पाच हजार तीनशे चौसष्ट मीटर, आणि त्या सर्टिफिकेट मिळालं त्यावेळी तुमचा आनंद काय होता साहेब?
नाही, निश्चितच त्यावेळेस मी जातानाच ठरवलं होतं की आपण ज्या युनिटमध्ये काम करतोय, महाराष्ट्र पोलीस आहे आणि त्यातल्या त्यात मी एस आर पी एफमध्ये कमांडंट आहे, तर मी एस आर पी एफचा आणि महाराष्ट्र पोलीस आणि आपल्या देशाचा तिन्ही फ्लॅग घेऊन गेलो होतो. आणि ज्यावेळेस कंप्लीट केलं तेव्हा तिन्ही फ्लॅग मी तिथं शिखरावरती दाखवले. त्यावेळेस एस आर पी एफचा दाखवताना मला विशेष आनंद झाला की मी ज्या युनिटमध्ये काम करतोय आणि आमचे जे वरिष्ठ सगळे अधिकारी आहेत त्यांनी मला एवढी सुट्टी दिली आणि मनोबल वाढवलं.
बरोबर.
आणि तो फ्लॅग फडकवताना एस आर पी एफचा मला हे जाणवलं की एस आर पी एफ म्हणजे एक खूप मोठं समाजासाठी सॅक्रिफाईस करणारा फोर्स आहे आणि त्या फोर्सचा झेंडा आपण एवढ्या उंचावरती फडकवला, निश्चितच मला त्यावेळेस खूप अभिमान वाटला आणि प्राऊड फील झालं.
आता तुम्ही सायकलिंग सुद्धा करताय सर, सर्वात जास्त सायकलिंग तुम्ही एका वेळी किती केलं सर?
मी सायकलिंगमध्ये एस आर हे टायटल मिळवलं. एस आर म्हणजे सुपर रँडोनियर, म्हणजे ॲट अ टाईम एका वर्षात तुम्हाला दोनशे, तीनशे, चारशे आणि सहाशे असे चार टप्पे सायकलिंगचे करावे लागतात. आणि हे जर किलोमीटर, आणि हे जर तुम्ही एका कॅलेंडर इयरमध्ये केलं तर ऑडॅक्स क्लब आहे फ्रान्सचा, त्यांच्यातर्फे तुम्हाला सर्टिफिकेट आणि मेडल दिले जातात.
सहाशे किलोमीटर.
तर ते मी अमरावती डी सी पी असताना तिथं Amravati cycle association group join केला होता. तिथंसुद्धा आमचे सर्व कर्मचारी, ऑफिसर यांच्या थ्रू खूप मोठी टीम होती आणि त्यामध्ये मी ॲट अ टाईम मॅक्सिमम सहाशे किलोमीटर सायकलिंग केलेलं आहे.
जे मग आता त्याचं सर्टिफिकेट सुद्धा तुमच्याकडे आहे.
आहे आहे.
आणि आता तुम्ही स्विमिंग पण करताय, बरोबर? स्विमिंग आता दोन किलोमीटर एका टायमाला करताय?
स्विमिंग म्हणजे माझ्या आता पुढची तयारी चालू आहे एका इव्हेंटची, त्यासाठी स्विमिंगची, त्यासाठी ओपन वॉटर स्विममध्ये मी आत्ताच लास्ट वीकमध्ये दोन किलोमीटर केलं स्विमिंग, एक तास दहा मिनिटामध्ये.
बर, दोन किलोमीटर.
हो.
हे स्विमिंगचं स्टॅमिना वाढण्याचं कारण ही कृष्णा नदी आहे का तुमच्या गावाच्या काठची?
<laughs> निश्चितच आता आपण त्याच भागातून आलोय.
कृष्णा काठ.
कृष्णा काठ असेल किंवा वारणा काठ, ह्यामध्ये ते मला वाटते इनबिल्ट जीन्सच आहेत की आपण स्विमिंग म्हणजे काय नॉर्मल गोष्ट आहे ते. फक्त इकडं आपण स्विमिंग टँकमध्ये पोहण्यापेक्षा मला ओपन वॉटरमध्ये जास्त मजा येते.
बरोबर. पण कृष्णामध्ये तुम्ही पोहत असताना कधी तुम्ही कृष्णा इकडे तिकडे केली का तुमच्या गावातले?
हो, बऱ्याच वेळा केलेले.
हा, बरेच वेळा.
हो.
मग तुमची आपली कृष्णा जी आहे ती एकदम फास्ट वाहते, तरी सुद्धा तुम्हाला त्रास वगैरे झाला का नाही त्यात कधी का हे करताना?
नाही, ती लहानपणापासूनच सवय असल्यामुळे कधी असं.
म्हणजे तालमीत
हो, तालमीत मी गावात जात होतो कापूरकर तालमीत, आणि ती ते झाल्यानंतर आम्ही स्विमिंगला जायचो, त्यामुळे ती पहिल्यापासूनच सवय होती त्याची.
कुस्ती करणार? हा हा, बरोबर आहे. कापूरकर तालमीचा सुद्धा इतिहास तुमच्या म्हणजे फार मोठा इतिहास आहे ना त्या तालमीचा. त्या वस्तादांचं कार्य सुद्धा फार मोठं आहे कापूरकरांचं. त्यांना कुणीच बघायला नाही, तुमच्या म्हणजे आजोबांनी सुद्धा बघायला नाही, पण कार्य फार मोठं आहे त्यांचं.
नाही,
आता एवढं तुमच्या अचिव्हमेंट आहे साहेब, यातून काय तुम्हाला मिडल स्वरूपातच बक्षीस मिळतं, यानं तुम्हाला ऊर्जा मिळते, त्यामुळे तुम्ही काम करता. नवीन पिढीतली जी लोक आहेत किंवा तुमचे अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत, यांना सुद्धा तुम्ही काय सांगशील, जर असे इव्हेंट त्यांनी करावेत का? हे जे असे इव्हेंट तुम्ही करताय, असे सर्वसामान्य एक साधा कॉन्स्टेबल आहेत त्यांच्यापासून ते सर्वसाधारण नागरिक मुलगा ते वरिष्ठ अधिकारी यांच्यापर्यंत सर्वांनी हे करावं का?
निश्चितच. आजकाल आपला तुम्ही बघितलं तर स्क्रीन टाइम खूप वाढलेला आहे, लहान मुलांचा असेल किंवा आपल्यासारख्या लोकांचं सुद्धा. तर त्या स्क्रीन टाइममधून बाहेर येण्यासाठी आणि तुमची फिटनेस वाढवण्यासाठी तुम्ही काही ना काही ॲक्टिव्हिटी केलीच पाहिजे. मग ते रनिंग असेल, स्विमिंग आहे, सायकलिंग आहे, ट्रेकिंग आहे, वॉकिंग आहे.
बरोबर बरोबर.
आणि हे करण्यासाठी बरेच लोक म्हणतात मला जॉबमधून वेळ मिळत नाही, मला एवढ्या जबाबदाऱ्या आहेत, पण असं मी ते मानत नाही. जर तुम्ही वॉक करू शकत असाल तर कुठेही असला तर शूज घातला वॉकिंगला कुठेही जाऊ शकताय.
बरोबर.
आणि जर अजून तुम्हाला जास्त वेळ असेल तर रनिंग करू शकताय. आणि जे जे छोटे मोठे इव्हेंट आहेत, मॅरेथॉन आता बऱ्याच जिल्हा लेवलला पण अरेंज होतात, तर त्या ठिकाणी भाग घेतला पाहिजे आपण. आणि मला तर वाटतं कमीत कमी दोन तास तरी आपल्या शरीरासाठी दिले पाहिजेत ह्या मोबाईलच्या स्क्रीन टाईममधून बाहेर येऊन.
बरोबर आहे. म्हणजे आणि ह्या मोबाईलमुळे येणाऱ्या काळामध्ये साहेब तुम्हाला असं वाटतंय का की भरपूर लोकांचं नुकसान पण होणार आहे, फायदा आहे पण नुकसान पण होणार असं वाटतंय का साहेब तुम्हाला? कारण मोबाईल वापर अति व्हायला लागलाय मुलांच्याकडून.
निश्चित. हा, खूपच. मी लास्ट टाइम तुम्हाला सांगितलं जसं सोशल मीडियाचा वापर अतिरेक व्हायला लागलाय. आता कालचीच नेपाळमधली घटना बघा किंवा इतर देशामध्ये काय चालू आहे. बऱ्याच देशामध्ये मायनर जी मुलं आहेत त्यांना सोशल मीडियावरती बंदी पण घातलेली आहे.
हो, बरोबर आहे.
हा, तर तो बंदीचा विषय नाही, पण आपण अतिरेक टाळला पाहिजे आणि त्यासाठी कुटुंबापासून सुरुवात करणं आवश्यक आहे. आपणच जर मोबाईल घेऊन बसलो तासन तास तर कारण नवीन येणारी पिढी तेच अनुकरण करणार आहे. आणि तुमची जी वाचन संस्कृती आहे ती पण खूप लोप पावत चालल्या. आणि प्लस फिटनेस सुद्धा, जसं काल आपण बोललो की कमी वयात हार्ट अटॅक असेल किंवा इतर काय डिसिजेस आहेत, तर त्याला पूर्णतः कारणीभूत अ, मला तर वाटतं आपली जीवनशैली आहे आणि त्यातल्या त्यात हे सोशल मीडिया, स्क्रीन टाईम हे जास्त कारणीभूत आहे.
हो, बरोबर. बरोबर. मुलांच्या मध्ये व्यसनाधीनता आता वाढलेली आहे साहेब, याबद्दल तुमचं मत काय साहेब? जे मुलं आता जे न्यू जनरेशन आहे, वयस्कर लोक घेतात कारण त्यांना एक बाबा आफ्टर फिफ्टी नंतर एक थोडंसं ठीक आहे, पण नवीन मुलामध्ये सुद्धा जास्त मावा खाणे म्हणा, गुटखा खाणे किंवा व्यसन करणे किंवा सिगरेट वगैरे ओढणे हे पदार्थ.
<laughs> जेनझी. हा, मी तेच म्हणतोय की अ, आपणाला कुणालाही जगण्यासाठी एक स्टार्ट हवं, म्हणजे किक हवी असते जी डोपामाइन सिक्रेट होतं.
हम्म.
ते आता आपणाला जे व्यायामातून पहिल्या काळात व्हायचं ते न करता तरुणाई आता शॉर्टकट घेत आहे. म्हणजे अ, हे जे तुम्ही वेगवेगळे ड्रिंक असेल किंवा व्यसनाचे प्रकार आहेत, सिगरेट आहे, तर हे डोपामाइन हे तात्पुरतं सिक्रेट होतं. तुम्हाला जर लॉंग टर्म करायचं असेल तर तुम्ही एक्सरसाइज केला पाहिजे. त्यातनं सुद्धा तेवढीच ती नशा तुम्हाला व्यायामातून मिळाली तर ती खूपच तुमच्या शरीराला पण फायद्याची आहे आणि तुमच्या भविष्यासाठी, जेणेकरून जे नशेतून मिळते आणि अ, ह्याच्यापासून दूर राहिलं पाहिजे.
ते पोलीस दलामध्ये आता तीन पोस्ट क्लास वनचे तुम्ही आता काढले, बरोबर? पण तुम्ही राहुरी युनिव्हर्सिटीमध्ये काम करत असता तर तुमच्याबरोबर मी काल बोलत असताना तुम्ही मला हे म्हटला की मला जर युपीएससीचं थोडंसं मला काही टच असता तर मी शंभर टक्के युपीएससी क्रॅक केली असते, तुम्हाला असं वाटतंय, बरोबर? आणि तर खरंच युपीएससीचं टच म्हणजे जर मुलांना लहानपणापासून जर दिला तर ती मुलं करू शकतील का साहेब? तुमचं काय मत?
शंभर टक्के करू शकतात. आणि आता आपले महाराष्ट्रातला जो मराठी टक्का आहे तो पण यू पी एस सीमध्ये वाढतच चाललेला आहे.
बरोबर.
मग त्यासाठी पुणे अ, सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे, किंवा बऱ्याच ठिकाणी जे सॅक इन्स्टिट्यूट नागपूरला पण आहे, मुंबईला आहे आणि अजून बऱ्याच ठिकाणी आहेत. तर मला वाटतं ते शक्य आहे, पण लहानपणापासून अ, तसा फोकस आपण दिला पाहिजे मुलांना.
बऱ्यापैकी भारतीय फॅमिली जी आहे ती शेतीप्रधान देश आहे भारत, बरोबर? त्यामुळे त्या देशातल्या लोकांनाही लोक सर्वसाधारण जीवन जगतायत साहेब. त्यामुळे त्यांच्या वडिलांना एखाद्या अकॅडमीत घालणं, एखाद्या मुलांना त्याला खर्च करणं हे शक्य नाही. गावात राहून युपीएससी करता येईल का हो साहेब?
नाही, शक्य आहे. मला वाटतं की अ, गावात राहून का करू शकतो? आता जे बरेच आपले क्लासेस आहेत ते ऑनलाईन, जे दिल्लीचे पण मोठमोठे क्लासेस असतील, पुण्याचे असतील, ते ऑनलाईन अवेलेबल आहेत.
हां हां
त्यामुळे ते करू शकतात जर मनात इच्छा असेल तर. आणि मी तर म्हणतो प्रत्येक गावामध्ये जे कॉलेजेस आहेत, आता स्कूल, प्रत्येक ठिकाणी लायब्ररीची फॅसिलिटी आहे, स्टडी सेंटर आहे, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जर ते क्लासेस जॉईन केले तर शंभर टक्के होऊ शकतं.
हां
अशी उदाहरणं पण आहेत बरेच.
बरोबर. आता आमचा बिरदेव डोणे एक उदाहरण आहे आहे
हो, ते तर किती मोठं उदाहरण.
म्हणजे एकदम सर्वसाधारण कुटुंबातला मुलगा आणि तो I I P S झाला. त्यामुळं हे एक झालं. आता जे पूर्ण जे न्यू जनरेशन आहे ह्याच्यासाठी तुम्ही शेवटचा काय संदेश देशील साहेब? त्यांना काय सांगशील तुम्ही, त्यांनी काय करावं म्हणजे एक समाधानी जीवन जगू शकतील ती?
तुमचं लाईफ बॅलन्स असणं आवश्यक आहे सध्या. म्हणजे जे अ, तुम्ही अ, जे काही करायचं आहे ते मला वाटतं दहावीपासूनच आपण अ, त्याच्यावर एम धरून त्या दृष्टीनं चाललं पाहिजे. आणि विशेषतः मी पालकांना सांगेन, जर तुम्ही U P S C M P S सीसाठी जर मुलांची तयारी करून घेत असाल तर अ, त्याला तसा मानसिक सपोर्ट दिला पाहिजे. का ह्या एक्झाम आहेत त्या लॉंग टर्म चालणाऱ्या एक्झाम आहेत, एकदा फेल्युअर होऊ शकतो दोन वेळा, तर ते खचून जाण्याची शक्यता असते विद्यार्थी. तर त्यामध्ये तुम्ही पाठबळ दिलं पाहिजे. आणि मी अ, गेल्या वेळेस बोललो तसं टाइम लिमिट आपण ठरवलं पाहिजे आणि प्लॅन बी सुद्धा आपला तयार पाहिजे. जर मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करणार असेल तर मी ह्या या तीन ते चार वर्ष करेन जे आपली कपॅसिटी आहे, आणि ते नाही झालं तर मी प्लॅन बीमध्ये माझं अकॅडमिक ज्यात झालं आहे त्यामध्ये करिअर करेन.
बरोबर.
हे जर तुम्ही साधलं तर नैराश्य येणार नाही. आणि मी तर म्हणतो कॉम्पिटेटिव्ह एक्झामच काय, बऱ्याच अजून ऑप्शन अवेलेबल आहेत. म्हणजे आपण अ, एकच अँगल पकडतो की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, पालक पण हे असतात की झाली पाहिजे, तर ते जरी नाही झालं तर बरेच इतर सुद्धा शैक्षणिक त्यांना पुढं ऑपॉर्च्युनिटी आहेत, त्यामध्ये सुद्धा करिअर केलं तर चांगलंच आहे.
तुम्ही ॲज अ डी सी पी म्हणून कार्य करताय, एखादा म्हणजे जवळजवळ आता तुम्ही एस आर पी एफचे कमांडंट आहात, इन्व्हेस्टिगेशन केल्या, त्यामध्ये साहेब जे क्रिमिनल जे आहेत ते अठरा ते पंचवीस या वयोगटातले बऱ्यापैकी सगळ्यात जास्त प्रमाणात आहेत. तर ही मुलं याकडे वळत आहेत, यांना यात येऊ नये यासाठी तुम्ही काय सांगशील आणि थोडं कायद्याचं काय बंधन त्यांच्यावर येऊ शकते हे सांगा, किंवा भविष्यात त्यांचं काय होऊ शकतं साहेब?
हा, आता कुठलाही क्राईम घेतला तर त्यात मायनर मुलं सुद्धा आता खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्व आहेत.
हो.
तर त्यांना पुढं जाऊन त्यांच्या फ्युचरवर काय अफेक्ट होईल ह्या एखादा जर गुन्हा दाखल झाला तर याबद्दल माहिती नसते. तुम्ही जर अ, तुमच्यावरती कुठलाही एखादा ऑफेन्स रजिस्टर झाला तर तुम्हाला पासपोर्ट मिळू शकत नाही. तुम्हाला कुठल्याही गव्हर्मेंट जॉबमध्ये जायचं असेल तर कॅरेक्टर व्हेरिफिकेशन आवश्यक असतं, ते मिळू शकत नाही, त्यामुळे तुमचा जॉब जाऊ शकतो. तिसरं, तुम्हाला त्या गुन्ह्यामध्ये जर तुमचं ट्रायल होऊन कन्व्हिक्शन झालं तर तुमचं लाईफ सगळं जेलमध्ये जाऊ शकतं. चौथा, तुमचा सोशल जो प्रभाव आहे किंवा सोसायटीमध्ये तुमची जी इमेज आहे ती तरी खराब होणारच आहे. आणि तुमच्यामुळं तुम्ही तरी ते करतायत यंग मुलं, पण त्यामुळे त्या फॅमिलीला सुद्धा सपोर्ट करावं लागतं. त्यांचे आई वडील असतील, बहीण भाऊ असतील, तर हे होणाऱ्या परिणामाची जाणीव ठेवली पाहिजे आणि गुन्ह्यापासून आणि त्यासाठी संगत आपली चांगली पाहिजे. ती जर तुम्ही व्यवस्थित ठेवली तर चांगलं करिअर.
बरोबर आहे. मोबाईल पासून एक क्राईम वाढायला लागलाय साहेब. मोबाईल ऑनलाईन गेम खेळणे, ऑनलाईन एखाद्या वेळी एखाद्या माणस- माणसाला चुकीचा मेसेज पाठवणे, याबद्दल तुमचं मत काय साहेब?
हां, ऑनलाईनमध्ये आता सायबरमध्ये तर खूप फ्रॉड झालेले आहेत, व्हायला लागलेत.
व्हायला हां.
तर त्यामध्ये आता जे नवीन सोशल मीडियात सेक्स्टॉर्शन आहे, परत तुम्हाला तुमचा पासवर्ड ओ टी पी घेऊन जे बँकचे फ्रॉड होत आहेत, किंवा चुकून तुम्ही सोशल मीडियामध्ये वावरताना सगळ्याच फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करता, प्रोफाईल लॉक करत नाही, म्हणजे ह्याच्यामुळे तुमच्यावरती पण एखादा जसं डिजिटल अरेस्ट आहे, म्हणजे ह्याच्यात एवढं वास्ट सायबरमध्ये आता क्राईम वाढायला लागले, तर त्यासाठी आपण आपण जो यूज करतोय इन्स्ट्रुमेंट मोबाईल असेल आणि जो सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे तो पहिल्यांदा आपण सिक्युअर करून घेतला पाहिजे, डबल ऑथेंटिकेशन केलं पाहिजे, तरच त्यामध्ये एंटर केलं पाहिजे. आणि अननेसेसरी सगळ्या अकाउंटना व्हिजिट देणे किंवा फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करणे, त्यातून येणारे व्हिडिओ कॉल ॲक्सेप्ट करणे, मेसेंजरवरती मेसेज देणे, हे कटाक्षानं टाळलं पाहिजे. जेवढा आपल्याला आवश्यक आहे तेवढाच त्याच्यावरती वावर ठेवला पाहिजे.
अशा जर केसेस तुमच्याकडे आल्या तर तुम्ही त्याच्यावर गुन्हाच नोंद होतो ना त्या व्यक्तीवर?
हा, अशामध्ये आता सायबर ॲक्टनुसार प्रत्येक जिल्ह्याला सायबर युनिट वेगळं आहे आणि त्यामध्ये ऑफेन्स त्वरित रजिस्टर होतो.
हां, बरोबर. मग त्यामुळे त्या मान व्यक्तीचं करिअर बर्बाद होऊ शकतं.
हो.
हे न्यू जनरेशनला फार मोठा संदेश आहे. आज आम्ही सहजासहजी एखाद्याला व्हॉट्सअप, इंस्टावर मेसेज पाठवतो, फेसबुकवर ते फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतो आणि फ्रेंड करून मग परत ऑनलाईन चॅटिंग करतो, ऑनलाईन गेम खेळतो. त्यामुळं बऱ्याच मुलांचं नुकसान झालंय, काही मुलांनी आत्महत्या पण केलेल्या आहेत.
हो, त्या गेमच्या ऑनलाईन गेममध्ये.
अशा केसेस तुमच्याकडे ऑनलाईन गेमिंगमध्ये आणि पैसे भरपूर लॉस झालेले आहेत, चार चार पाच पाच लाख रुपये, दहा दहा लाख रुपये लॉस झालेले आहेत. त्यामुळे सर्व मुलांना एक चांगला संदेश दिलेला आहे. कुठलाही गुन्हा असेल त्याच्यावर तुम्हाला म्हणजे तुमच्या ऑफेन्स एकदा झाला आणि कोर्टात तुम्ही गेला की तुम्ही पासपोर्टसाठी अनएलिजिबल होताय, परत तुम्हाला नोकरीसाठी अनएलिजिबल होताय, हे साहेबांनी सांगितलेलं आहे. मी आदरणीय विक्रम साळी साहेबांचं नाव ह्यासाठी कौतुकाने घेतोय, कारण ही व्यक्ती मॅरेथॉन करते, पहाड डोंगर चढते, परत एव्हरेस्ट शिखर बेस कॅम्प क्रॉस करते, रोज रनिंग करते, स्विमिंग करते. बेसिक आम्ही जरी आर्मी रिटायर असलो तर आम्हाला असं वाटायला की आता आम्ही पण सुरुवात करायला पाहिजे, कारण ही माणसं करायला लागलेत रोज, तर आम्हाला पण थोडं बहुत करायला पाहिजे असं वाटतंय. तरी अशा लोकांच्याकडून तुम्ही ऊर्जा घ्या.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साहेबांची एकाच वेळी सलग तीन पोस्ट काढल्यात. सर्वसाधारण रेठरे बुद्रुक या ग्रामीण भागात राहणारा मुलगा एकाच वेळी तीन पोस्ट काढणे म्हणजे चेष्टा नाही, फार मोठी गोष्ट आहे. आणि ते पण क्लास वन पोस्ट काढल्यात, साधी पोस्ट कुठली काढलेली नाही. त्यामुळे ह्यांचं कौतुक आहे आणि सरांनी चांगली माहिती दिली त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो साहेब. नमस्कार.
Thank you sir.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. धन्यवाद साहेब.